नमस्कार, मी नितेश, Msharebazar ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूया शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स शहात्तर हजार चारशे चार तर निफ्टी तेवीस हजार एकशे पंचावन्न, बँक निफ्टी सत्तेचाळीस हजार सातशे चोवीसवर बंद झाले. बुधवारच्या बाजारामध्ये एफ आय आयने पाच हजार नऊशे वीस कोटींची विक्री केली आहे, तर डी आय आयने तीन हजार पाचशे कोटींची खरेदी केली आहे. हिंदुस्तान युनिलिव्हर देशातील सर्वात मोठी F M C G company Hindustan युनिलिव्हरने आपले तिमाही निकाल जाहीर केले. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा नफा एकोणीस टक्क्यांनी वाढून तीन हजार एक कोटी झालाय, तर त्याचवेळी कंपनीचे उत्पन्न एक टक्क्यांनी वाढून पंधरा हजार चारशे आठ कोटी झाले. होम केअरचे उत्पन्न पाच पॉईंट चार टक्क्यांनी वाढले. होम केअरचा एबिटा नऊ टक्क्यांनी वाढलाय, तर मार्जिन सतरा पॉईंट सात टक्क्यांवरून अठरा पॉईंट चार टक्क्यांपर्यंत वाढले. तर ब्युटी बिझनेसचे उत्पन्न एक टक्क्यांनी वाढले, मात्र ब्युटी बिझनेसचा एबिटा आठ टक्क्यांनी कमी झालाय. एबिटा मार्जिन बत्तीस पॉईंट चार टक्क्यांवरून एकोणतीस पॉईंट चार टक्क्यांपर्यंत घटलाय. बुधवारी एच यू एलचा शेअर शून्य पॉईंट शून्य एकवीस टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार तीनशे चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पर्सिस्टंट सिस्टीम कंपनीचा नफा तीनशे पंचवीस कोटींवरून तीनशे त्र्याहत्तर कोटींपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न दोन हजार आठशे सत्त्याण्णव कोटींवरून तीन हजार बासष्ट कोटींपर्यंत वाढले. कंपनीने प्रति शेअर वीस रुपयाचा डिव्हिडंड घोषित केलाय. पर्सिस्टंट सिस्टीमचे शेअर बुधवारी तीन पॉईंट सहा टक्क्यांच्या घसरणीसह पाच हजार सहाशे त्र्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाले. B P C L Bharat petroleum corporation लिमिटेडचा डिसेंबर तिमाहीमधील स्टँड अलोन नफा एकोणीस टक्क्यांनी वाढलाय, तर कंपनीचा नफा दोन हजार तीनशे सत्त्याण्णव कोटींवरून चार हजार सहाशे एकोणपन्नास कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न एक पॉईंट शून्य तीन लाख कोटींवरून एक पॉईंट तेरा लाख कोटींपर्यंत वाढले. एबिटा चार हजार पाचशे सेहेचाळीस कोटींवरून सात हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटींपर्यंत पोहोचले. एबिटा मार्जिन चार पॉईंट चार टक्क्यांवरून सहा पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढले. त्याचबरोबर कंपनीने प्रति शेअर पाच रुपयाचा डिव्हिडंड जाहीर केलाय. बी पी सी एल कंपनीने प्राज इंडस्ट्रीज सोबत संयुक्त उपक्रम म्हणजे जॉईंट व्हेंचरची घोषणा केली आहे. या भागीदारी अंतर्गत भारतभर कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांट्स उभारण्याचे नियोजन करण्यात आले आहे. बुधवारी बी पी सी एलचा शेअर शून्य पॉईंट अडुसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
भारती एअरटेल लिमिटेड. मूडीजने भारती एअरटेल कंपनीचा रेटिंग सुधारला आहे. Rating B A A three करण्यात आले असून आउटलुक पॉझिटिव्ह ठेवण्यात आला आहे. बुधवारी भारती एअरटेल कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चौतीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सहाशे एकतीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. हुडको Housing and Urban Development Corporation Limited कंपनीने वधावन पोर्ट प्रोजेक्ट लिमिटेडसोबत एक सामंजस्य करार म्हणजेच एम ओ you sine केला आहे. या करारानुसार company V P P L प्रोजेक्टसाठी दोनशे पन्नास कोटींपर्यंत निधी पुरवणार आहे. बुधवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट बासष्ट टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे अठ्ठावीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. शिवा सिमेंट कंपनीने सांगितले की कंपनीने भूषण पॉवर अँड स्टील सोबत एक करार केला आहे. या करारानुसार एक पॉईंट शून्य M T P A cement grinding unit उभारले जाणार आहे. बुधवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट पाच टक्क्यांच्या घसरणीसह एकोणचाळीस पॉईंट बत्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. पॉलीकॅब कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात आणि मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. वर्धमान टेक्स्टाईलचे इयर ऑन इयर बेसिसवर नफा, उत्पन्न आणि मार्जिनही वाढले आहे. हेरिटेज फूड्सचा नफा, उत्पन्न आणि मार्जिनही वाढले आहे. सनटेक कंपनीचा निकाल चांगला लागला. सनटेकचा नेट प्रॉफिट आणि उत्पन्न वाढलाय. जे एस डब्ल्यू ग्रुप महाराष्ट्रामध्ये तीन लाख कोटींची गुंतवणूक करणार आहे. I T I कंपनीला महाराष्ट्र सरकारकडून आपले सरकार सेवा केंद्रासाठी एकशे सदुसष्ट कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. एच सी एल टेकने पाच हजार लोकांसाठी हैदराबाद येथे डिलिव्हरी सेंटर सुरू केले आहे. एच डी एफ सी बँकेच्या नफ्यात इयर ऑन इयर बेसिसवर वाढ झाली आहे. बँकेचा नफा सोळा हजार तीनशे बहात्तर कोटींवरून सोळा हजार सातशे पंचवीस कोटी झाला आहे. तर एन आय आय अठ्ठावीस हजार चारशे एकाहत्तर कोटींवरून तीस हजार सहाशे त्रेपन्न कोटींपर्यंत वाढलाय.